नमस्कार, मी ॲडव्होकेट विल्यम फर्नांडिस, नागरी समस्या निवारण समिती वसई यांचा अध्यक्ष. आज येथे जीवन विकास मंडळ नवाले उघडी येथे नागरिकांनी एक सभा बोलावली होती आणि त्या सभेसाठी आपले नवनियुक्त उपमहापौर श्री मार्शल टोपिस आणि या पश्चिम पट्ट्यातील उत्तर वसईमधील 14 नगरसेवकांना आम्ही आमंत्रित केलेलं होतं. त्याच्यातील बहुतांशी नगरसेवक आज हजर होते. त्यांच्याकडे आज नागरिकांनी पश्चिम पट्ट्यातील विशेषतः ज्या समस्या आहेत त्यांच्या प्रातिनिधिक आम्ही समस्या मांडलेल्या आहेत आणि त्या समस्या मांडल्यानंतर माननीय नगरसेवकांच्या तर्फे श्री मार्शल रॉड्रिक्स, श्री डॉमिनिक रुमाव यांनी त्या समस्या निवारण करता आतापर्यंत झालेले प्रयत्न आणि यापुढे करणार होणारे प्रयत्न याची आम्हाला सविस्तर माहिती दिली आणि त्यामुळे नागरिक आज जे आहेत ते समाधानी आहेत. आज त्यांच्या जे ते आश्वासन, कारण मार्शल साहेबांनी त्यांची टीम जे बोलते ते करते, त्यामुळे त्यांनी आज सांगितलेलं आहे की आमचा पाण्याचा प्रश्न, आमचा रस्त्याचा प्रश्न हा लवकरच सॉल्व्ह होणार आहे आणि त्याकरिता आम्ही त्यांचे आभार मानतो. सर्व नागरिक जे आहेत ते त्यांचे आभार मानतात. नागरी समस्या निवारण समितीला 26 जानेवारी 2026 रोजी एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि या समितीचं एकमेव उद्दिष्ट एवढंच आहे की नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये लोकप्रतिनिधी आणि प्रशासनापुढे मांडायच्या आणि त्यांच्याकडून पाठपुरावा करून त्यांना आपण सहकार्य करायचं. कुठलीही राजकीय टिपाटिपणी या समितीमार्फत केली जात नाही आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला जातो आणि त्याबाबत आजची सभा फार चांगल्या रीतीने संपन्न झाली. त्याबद्दल सगळ्या नगरसेवकांचे आम्ही आभार मानून जीवन विकास मंडळांचे आम्ही खास आभार मानतो की त्यांनी येथे हा चांगल्या रीतीने अरेंजमेंट आम्हाला करून दिली. त्याबद्दल त्यांचे सर्व विश्वस्त, अध्यक्ष वगैरे यांचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
आज नागरी समस्या निवारण या समितीने एक चांगला उत्कृष्ट असा सत्कार आमच्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकाचा केलेला आहे. त्यामुळे मी मनापासून त्यांचे आभार मानतो. आणि सत्कार करण्यावेळी जे लोक उपस्थित होते हे सगळ्या विविध संस्थेचे लोक होते, विविध संस्थेचे पदाधिकारी होते आणि त्यांच्या समवेत आम्ही हा सत्कार स्वीकारला, ह्याचा आम्हाला फार मोठा आनंद आहे. कारण लोक म्हणतात गावात सत्कार कमी होतात, परंतु हा उत्कृष्ट सत्कार झाल्यामुळे आम्हालाही चांगली कामाची हुरूप आलेली आहे. आणि जे जे प्रश्न, जे जे त्यांनी समस्या आमच्या समोर मांडलेल्या आहेत, आम्ही सगळे नवनिर्वाचित जे नगरसेवक आहेत आम्ही नक्कीच दालनामध्ये आवाज उठवू. आमचे लोकनेते आमदार, माजी आमदार हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्यापर्यंत पोहोचवू आणि ह्या समस्येला नक्कीच गती देऊ आणि लवकरात लवकर या ग्रामीण भागात चांगल्या प्रकारची सुविधा देण्याचे प्रयत्न करू. आम्ही परत एकदा ह्या समितीचे मनापासून आभार मानतो. त्यांनी ठेवलेल्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि चांगले कार्य या वसई तालुक्यासाठी आणि ह्या नागरिकाच्या हितासाठी करतो.